हा पॅटर्न समजला तर तुम्ही कोणतेही शाब्दिक उदाहरण सेकंदात सोडवाल, पण आधी फॉलो करून सेव्ह करा, कारण की हे नंतर सापडणार नाही. हा पॅटर्न मला लक्षात यायला कमीत कमी सातशे ते आठशे प्रश्न सोडवावे लागले असते, पण लक्षात आल्यापासून मी प्रत्येक शाब्दिक उदाहरण सेकंदात सोडवायला लागलो. हा पॅटर्न काय आहे? गणिताची इंजिनिअरिंग समजली तर रिव्हर्स इंजिनिअरिंग करून उत्तर काढता येते. आता या इंजिनिअरिंगमध्ये काय होते, सगळे गणित सोपे असतात, फक्त त्या डिटेल्स ऍड केल्या की ते अवघड वाटायला लागतं. कसं बघा, ऐंशी वजा साठ बरोबर किती, या सोप्या वजाबाकीपासून अवघड शाब्दिक उदाहरण तयार करून दाखवतो. नीट लक्ष द्या, प्रत्येक स्टेपला मी गणित अवघड करतो आहे. ऐंशी वजा साठ ऐवजी मी म्हणतो ऐंशीची वही साठला विकली तर किती नुकसान होईल. थोडे पुढे ऐंशीची वही न म्हणता ऐंशी रुपये खरेदी किंमत म्हणतो आणि वहीऐवजी वस्तू, साठला विकली ऐवजी विक्री किंमत आणि नुकसानाऐवजी शेकडा तोटा म्हणतो. आता आपले गणित फायनली असे होईल, एका वस्तूची खरेदी किंमत साठ आणि विक्री किंमत ऐंशी रुपये आहे तर व्यवहारात शेकडा तोटा किती होईल. झाले ना एका साध्या वजाबाकीचे शाब्दिक उदाहरण. ही असते इंजिनिअरिंग. आता इंजिनिअरिंगने उत्तर कसे काढायचे, असे उलटे या. इथे काय विचारले, शेकडा तोटा. जर तोटा काढता आला तर शेकडा तोटा येईल. पुढे तोटा काढण्यासाठी काय लागेल, दोन गोष्टी, खरेदी किंमत जी ऐंशी आहे, विक्री किंमत जी साठ आहे. बस वजाबाकी करा, साठ वजा ऐंशी म्हणजे वजा वीस म्हणजे वीस रुपये तोटा. आता ऐंशी वर वीस झाला तर शंभर वर किती, हा तिरकस गुणाकार केला की शेकडा तोटा मिळेल. म्हणजे इतक्या मोठ्या गणितात फक्त साधी वजाबाकी करायची होती. अशा प्रकारे कोणत्याही शाब्दिक उदाहरणाची इंजिनिअरिंग समजून घेतली तर रिव्हर्स इंजिनिअरिंग करून ते गणित सोडवता येते. पण यासाठी रिव्हर्स इंजिनिअरिंग कशी करायची हे समजलं पाहिजे. दीडशे मित्रांनी एक्सप्लेन अशी कमेंट केली तर आपण यावर एक व्हिडिओ बनवू. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.